नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My PregnaWorld या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण pregnancy रिलेटेड खूप सारे व्हिडिओज पाहत असतो, ते सुद्धा अगदी सविस्तररित्या. आजचा आपल्या व्हिडिओचा टॉपिक आहे की प्रेग्नन्सीच्या दुसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे तुमचा चौथा, पाचवा आणि सहावा जो महिना आहे प्रेग्नन्सीचा, तर त्या दरम्यान आईच्या शरीरामध्ये होणारे कोणते बदल हे नॉर्मल आहेत. कारण या दरम्यान बऱ्याचशा गोष्टी अशा घडतात की ज्यामुळे गर्भवती थोडीशी टेन्शनमध्ये येऊ शकते, कन्फ्युजन होऊ शकतं. तुम्ही सुद्धा प्रेग्नंट असाल तर आजचा हा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करून असेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओचे अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. प्रेग्नन्सीची जी दुसरी तिमाही आहे याला बेबी मून पिरियड असं म्हटलं जातं, कारण या काळामध्ये तुम्ही खऱ्या अर्थाने तुमचा जो काही हा मातृत्वाचा सुरू झालेला प्रवास आहे हा अतिशय आनंदाने अनुभवत असता किंवा अनुभवायला सुरुवात झालेली असते. कारण या दरम्यान पहिल्या तिमाहीमध्ये होणारे जे काही मॉर्निंग सिकनेस, मळमळ, उलटी, जळजळ, कॉन्स्टिपेशन असेल, गॅसेस आहे, ब्लॉटिंग आहे, या सगळ्या गोष्टी आता बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेल्या असतात आणि खऱ्या अर्थाने तुम्ही आता या प्रवासामध्ये अगदी आनंदाने उतरलेला असता. तुम्ही या सगळ्या गोष्टी आता स्वीकारत असता आणि अशा वेळी तुम्हाला काही गोष्टी जाणवणं किंवा काही शरीरामध्ये बदल वाटणं हे अतिशय नॉर्मल असतं. जर तुमची ही पहिली pregnancy असेल तर त्यावेळी कदाचित तुम्हाला या सगळ्या गोष्टी थोड्याशा आश्चर्यचकित करू शकतात, परंतु ट्रस्ट मी, या सगळ्या गोष्टी दुसऱ्या तिमाहीमध्ये अतिशय नॉर्मल असतात. इव्हन तुमची जरी ही दुसरी pregnancy असेल तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी घडू शकतात, कारण प्रत्येक pregnancy ही वेगळी आहे. प्रत्येक वेळी आईचं शरीर हे वेगवेगळ्या पद्धतीने रिॲक्ट करू शकतं. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेऊन त्यानुसार तुमची मानसिकता बनवणं किंवा त्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करणं हे गरजेचं आहे. आता या दरम्यान तुमच्या शरीरामध्ये कोणता बदल जाणवू शकतो? सगळ्यात पहिला आणि खूप कॉमन बदल कोणता असेल तर ते आहे तुमच्या पोटाच्या खालच्या बाजूला दुखणं. आता हे जे दुखणं आहे हे टोटली नॉर्मल आहे, कारण या काळामध्ये तुमच्या गर्भाशयाची जी वाढ आहे ही थोडी जास्त पद्धतीने किंवा झपाट्याने होत असते. ऑलमोस्ट हे तिसऱ्या तिमाहीमध्ये अतिशय फास्ट पद्धतीने होते, पण या काळापासूनच हे चालू असतं आणि गर्भाशयाला किंवा युटरसला एक आधार देण्यासाठी तुमचे जे लिगामेंट्स आहेत हे तयार होत असतात, त्याची जी मुवमेंट आहे ही थोडीशी वाढत असते आणि अशा दरम्यान हे जे लिगामेंट पेन होणं हे टोटली नॉर्मल आहे. यामध्ये तुम्हाला घाबरण्यासारखं किंवा काळजी करण्यासारखं अजिबात कारण नाही. तुमचं जे वाढणारं बाळ आहे पोटामध्ये त्याला एक प्रॉपर सपोर्ट मिळावा, त्याला सुरक्षितता मिळावी यासाठी तुमचं शरीर हे तयार होत असतं आणि या दरम्यान तुम्हाला पोटाच्या खालच्या बाजूला दुखणं हे टोटली नॉर्मल आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे तुमच्या ब्रेस्टमध्ये पेन होणं किंवा ब्रेस्टमधून दूध लीक होणं ही सुद्धा टोटली नॉर्मल गोष्ट आहे आणि इव्हन ही खूप पॉझिटिव्ह चांगली गोष्ट आहे. याचा अर्थ असा आहे की डिलिव्हरीनंतर तुम्ही तुमच्या बाळाला एक छान पद्धतीने दूध देऊ शकाल किंवा स्तनपान करू शकाल आणि त्याची तयारी ही आत्तापासूनच सुरू असते. त्यामुळे या दरम्यान ब्रेस्ट दुखणं, निपल दुखणं किंवा त्यामधून दूध लीक होणं या सगळ्या गोष्टी नॉर्मल आहेत. तिसरी गोष्ट म्हणजे तुमच्या स्किनमध्ये होणारे बदल. लक्षात घ्या, हे बदल खूप साऱ्या गोष्टीवरती अवलंबून आहेत, पण नॉर्मली काही स्त्रियांच्या बाबतीमध्ये स्किन ही थोडीशी काळवंडते, पिगमेंटेशन्स येतात किंवा वांग तयार होतो किंवा पिंपल्स जास्त येतात, तर हे सुद्धा टोटली नॉर्मल आहे. हे तात्पुरतं आहे. जशी तुमची डिलिव्हरी होणार आहे त्यानंतर या सगळ्या गोष्टी गायब होणार आहेत. त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती आलेले पिंपल्स, वांग असेल किंवा त्वचेमध्ये होणारा हा जो काही बदल आहे या बाबतीमध्ये तुम्हाला अजिबात टेन्शन किंवा स्ट्रेस घेण्याची अजिबात कारण नाही. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुमच्या पोटावरती स्ट्रेच मार्क्स दिसणं. लक्षात घ्या, जसा तुमचं गर्भाशयाची वाढ होईल किंवा गर्भाशयाची साईज वाढेल तर त्यानंतर तुमच्या पोटावरती स्ट्रेच मार्क्स दिसू शकतात. नॉर्मली हे दुसऱ्या तिमाहीपासून सुरू होतात. आता हे जे स्ट्रेच मार्क्स आहेत हे अजिबातच होणार नाहीत किंवा खूप जास्त होतील हे टोटली डिपेंड आहे की तुम्ही तुमच्या स्किनची काळजी कशी घेत आहात किंवा तुमची अनुवंशिकता काय आहे. जर तुमच्या आईला किंवा बहिणीला खूप जास्त स्ट्रेच मार्क्स येत असतील तर तुम्हाला सुद्धा हे स्ट्रेच मार्क्स येऊ शकतात. या व्यतिरिक्त जर तुम्ही तुमच्या त्वचेची किंवा पोटाच्या आसपासचा जो काही भाग आहे तर तिथे रेग्युलरली मॉइश्चरायझर लावत असाल, त्याची व्यवस्थित काळजी घेत असाल किंवा तुमची त्वचा ही तजेलदार असेल किंवा निरोगी असेल तर हे स्ट्रेच मार्क्स येण्याचं प्रमाण कमी होऊ शकतं किंवा काही जणांना येतही नाहीत. येत नाहीत असं होणार नाही, थोडेफार येणार, परंतु ते लगेच जाऊ सुद्धा शकतात. तर त्यामुळे या तिमाहीपासूनच तुम्हाला तुमच्या त्वचेची काळजी घेणं हे गरजेचं आहे. दिवसातून दोन वेळा तरी तुम्हाला तुमच्या पोटाला पूर्णतः छान असं एक मॉइश्चरायझर लावायचं आहे, जेणेकरून हे स्ट्रेच मार्क्स आहेत हे कमीत कमी तयार होतील आणि त्यानंतर डिलिव्हरी नंतर हे लवकर जायला सुद्धा मदत होईल. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे दुसऱ्या तिमाहीमध्ये तुम्हाला असं जाणवेल की तुम्हाला वारंवार काही ना काही खाण्याची इच्छा होते आहे किंवा तुमच्या आहाराची क्वांटिटी ही वाढलेली आहे. अर्थातच गर्भामध्ये वाढणारं बाळ सुद्धा वाढतं आहे, त्याची रिक्वायरमेंट वाढलेली आहे. तुमच्या शरीराला आवश्यक असणारे पोषक घटक आता जास्त प्रमाणामध्ये हवे आहेत आणि म्हणूनच तुमचं भूक तुमची जी भूक आहे ती सुद्धा आता वाढते आहे. या दरम्यान आहाराची क्वांटिटी आणि क्वालिटी सुद्धा तुम्हाला इम्प्रूव्ह करणं गरजेचं आहे. आपल्याला वारंवार भूक लागते आहे किंवा वारंवार खाण्याची इच्छा होते आहे म्हणून चपातीचं प्रमाण वाढवणं, कार्बोहायड्रेटचं प्रमाण वाढवणं हे तुम्हाला टाळायचं आहे. थोड्या थोड्या वेळाने थोडं थोडं तुम्हाला खात राहायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे दुसऱ्या तिमाहीमध्ये गर्भवतीचं ब्लड सर्क्युलेशन थोडं जास्त वाढतं आणि या कारणामुळे वारंवार तिचं नाक पॅक होणं किंवा नाकातून रक्त येणं, हिरड्यातून रक्त येणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. बीपी सुद्धा कधी खालीवरती होऊ शकतो. या सुद्धा गोष्टी टोटली नॉर्मल आहेत.
या काळामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त आराम करायचा आहे. एक प्रॉपर एक्सरसाइज करणं किंवा वॉक ठेवणं या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायचं आहे. ऍक्टिव्ह राहायचं आहे आणि त्याचबरोबर आराम करण्याकडे सुद्धा तुम्हाला भर देणं हे गरजेचं आहे. प्रेग्नन्सीच्या दरम्यान शरीरामध्ये होणारे हे सगळे जे बदल आहेत हे बदल तुम्हाला अतिशय आनंदाने आणि पॉझिटिव्ह वेनी स्वीकारणं, ते अनुभवणं गरजेचं आहे. लक्षात घ्या, आई होण्याचा हा जो सुंदर प्रवास आहे किंवा या प्रवासामध्ये येणारी जी काही आव्हानं आहेत हे झेलण्याचं बळ तुमच्यामध्ये आहे, म्हणूनच तुम्ही हा प्रवास करू शकता आहात किंवा या प्रवासाचं सुख तुम्हाला मिळतं आहे. त्यामुळे कोणतीही तक्रार न करता अतिशय आनंदाने तुम्हाला हा जो प्रवास आहे हा अनुभवायचा आहे आणि ट्रस्ट मी, याचा जो रिझल्ट आहे हा अतिशय उत्तम असणार आहे. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.